आपण सध्या आहोत संगमनेर शहरामध्ये आणि संगमनेर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी संगमनेर सेवा समितीकडून मैथिली तांबे यांनी फॉर्म भरलेला आहे. त्याच्यानंतर अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ यांनीही नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून मेघा भगत यांनीही फॉर्म भरलेला आहे. ते आपल्यासोबत आहेत आणि त्या 2016 साली भाजपच्या एकमेव नगरसेवका म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र पक्षाने कुठेतरी अन्याय केला अशी भावना त्यांच्याकडून व्यक्त केली जाते. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, तुम्ही नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल?
मी 2016च्या अगोदरपासूनच भाजप पक्षाचे काम करत आहेत. म्हणून मी उमेदवारी मागितली होती. मी तसं पाहिलं तर 2016मध्ये एकमेव नगरसेविका एवढ्या मोठ्या बलाढ्य नेत्याच्या समोर निवडून आलेली आहेत आणि मला असं वाटत होतं की आत्ता पण आपल्याला मिळणार आणि त्याचे शब्द आम्हाला विखे साहेब आणि सुजयदादांनी दिलेलाच होता की मॅडम, तुमची उमेदवारी कोणी नाकारू शकत नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी गेलो, तर अर्ज भरायला गेलो, तर आम्हाला एक प्रकारे AB form न मिळाल्यामुळे आमच्यावर अन्यायच करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मग मी नगराध्यक्षपदाचा अपक्ष फॉर्म भरला.
कुठंतरी संगमनेरमध्ये महायुतीमध्येच फूट पडले असं चित्र निर्माण झालेलं आहे, कारण तुमचा अपक्ष फॉर्म आहे, तुम्ही भाजपच्याच एक कार्यकर्ता आहेत, निष्ठावान कार्यकर्ता आहेत, त्याबद्दल काय म्हणा सांगा.
कसं झालं की ज्यावेळेस आपल्याला AB form मिळाला नाही, आपल्याला पहिले विश्वास होता का आपल्यालाच मिळणार आहेत, पण तो न मिळाल्यामुळे आपल्याला हे असं निर्णय घ्यावा लागला, भूमिका घ्यावी लागलीत.
ही भूमिका घ्यावा लागली तुम्हाला.
आता अगोदर महायुतीच्या वेळेस एकमताने सर्वजण लढले, परंतु आता आपलं भाजपचं अस्तित्व राहण्यासाठी एक प्रकारे आणि आमचं पण अस्तित्व राहण्यासाठीच मी हे निर्णय घेतलेला आहे, भूमिका घेतली.
बरोबर, हा निर्णय घेतला. सध्या या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या वतीने सुवर्णा खताळ रिंगणात आहे. त्यानंतर संगमनेर सेवा समितीकडून मैथिली तांबे रिंगणात आहे. तगडं आव्हान तुमच्या समोर असणार आहे. काय व्हिजन घेऊन तुम्ही संगमनेरकरांसोबत जाणार आहात?
आता तसं पाहिलं तर तगडे आव्हान म्हणजे ते घराणेशाही असल्यामुळे सगळ्या लोकांना वाटेल की तगडे आव्हान आहेत. मी तर सर्वसामान्य आहे आणि दुसरी गोष्ट मी अगोदरपासूनच हे काम करत आहे, भाजप पक्षामध्ये काम करत आहेत आणि हे नवनिर्वाचितच आहे एक प्रकारे आणि जनता मला ओळखती आणि म्हणूनच माझं विजन आहे की आपण जनतेसाठी कामं करावे. अगोदर पण कामं केलेले आहेत आणि माझे काही म्हणजे पुढचे विजन म्हणजे मला असं वाटतं की मी मागच्या याच्यामध्ये प्रस्ताव दिला होता की महिला रुग्णालयासाठी 100 बेडचं महिला रुग्णालय करण्याचा प्रस्ताव मी पाठवलेला होता आणि तो मंजूरसुद्धा झालेला, माझं त्याचे सगळं डिटेल्स पण आहेत आणि ऐनवेळी त्यावेळेस सत्ता बदलल्यामुळे ते होऊ शकलं नाही, परंतु महिलांसाठी आणि बाल नवजात शिशूंसाठी ते करण्यात येणार आहे, तर ते तर होणारच आहे काम. दुसरी गोष्ट म्हणजे नगरसेवकाच्या वेळेस म्हणजे नळ, पाणी, रस्ते या गटार या संदर्भात काही कामं असतात, स्वच्छ सुंदर संगमनेर काही असेल या संदर्भात, धुळीचा विषय असेल या संदर्भात आपण तर कामं करणारच आहोत.
सध्या इथं शिवसेनेचे म्हणजे तुमच्याच महायुतीचे आमदार आहेत, त्यांच्याकडून अन्याय झाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला नेमकं?
आता आपल्याला तिकीटच मिळालं नाही, आता मग आपण काय समजावं? एक प्रकारे अन्यायच म्हणावं, म्हणून तर हा फॉर्म भरलेला आहेत ना.
विधानसभेला तुम्ही त्यांच्यासोबतच काम केलं होतं, तुम्ही सांगता तुमच्या बूथमधून तुम्ही लीडही दिलं होतं, त्याबद्दल काय सांगाल नेमकं?
हो, विधानसभेच्या वेळेस आपण त्यांना लीड दिला, कारण की आपल्याला असं वाटत होतं का संगमनेरमध्ये जी सत्तावरती आहे ती पण संगमनेरमध्ये यावे, पण तसं झालं नाही आणि म्हणूनच मी भाजपची नगराध्यक्ष व्हावा म्हणून मी तो फॉर्म भरला. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला असं वाटत होतं की आता शिवसेनेचं आमदार झालेला आहे, पण आता नगराध्यक्ष तरी भाजपचं झाला पाहिजेत, म्हणून आम्ही फॉर्म भरून
बरोबर. म्हणजे भाजपच्या अस्तित्वाची लढाई का संगमनेरमध्ये असे?
अस्तित्वाची, हो, संगमनेरमध्ये भाजपच्या अस्तित्वाची लढाई, आमच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं तरी हरकत नाही.
संगमनेरकरांना काय आवाहन करताल आम्ही तुम्ही निवडणुकीसंदर्भात?
आता मी संगमनेरकरांना सांगू इच्छिते का तुम्ही बघत आहेत इथं घराणेशाही आहे, ते वारसा पद्धतीने पुढे चाललेले आहेत, परंतु माझी अशी अपेक्षा आहे का सर्वसाधारण जनतेमधूनच मी आलेली एक आहेत. तुम्ही माझ्याकडे जर लक्ष दिलं, मला जर वोट केलं तर नक्कीच मी पण सर्वसामान्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणार आणि चांगलं काम करेल नक्कीच, असं मला वाटतं.